हाँ, माल भी वैसा है.
अरे मेरे भाई, छह सौ रुपए के माल बिक रहे हैं अभी, साढ़े चार सौ पाँच.
छह सौ नहीं, अभी सुबह मंडी देखा मैंने, आठ सौ, नौ सौ, दस, ग्यारह सौ रुपए उधर ब- ब- बेच रहा है.
कौन सी मंडी है? मैं भी डाल दूंगा उधर माल, बता दो.
अरे होगा क्या यार, तुम इधर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे दोन October दोन हजार पंचवीस, आज दसरा आहे मित्रांनो आणि मंडीत आलोय आपण. जवळपास वाजले जाऊ दुपारचे तीन ते साडेतीन आणि मंडी परिस्थिती बघू शकता मित्रांनो, दोन लाईनीची आवक सध्या झाली. बाजारभाव परिस्थिती काय राहते पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. लोकल गुवाहाटी आणि एक्सपोर्टचे काय बाजार चालले आपण जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी जो वेगवेगळा व्यवहार चालतो ते तुम्हाला बघायला मिळेल, क्वालिटीचे सगळे बाजारभाव. आणि मित्रांनो, नवीन लागवडी आपण शेतकऱ्यांशी पण चर्चा केलेली आहे. जुन्या लागवडी संपत आल्या आहे आणि नवीन लागवडी कधी चालू होणार किंवा ज्या चालू आहे त्या लागवडींना माल कसं काय, पत्ती कसं काय ते पण जाणून घेऊ मित्रांनो. परिस्थिती कशी राहणार आहे टोमॅटो बाजारभावाची इथून पुढे ते पण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून क्वालिटीचे तुम्हाला सगळे बाजारभाव या व्हिडिओत बघायला मिळेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे अपडेट तुम्हाला वेळोवेळी पोहोचतील. धन्यवाद. किती दिला रे दादा? मागितला काय भाऊ? तीनशे एकतीस लोकल. ठीक, तीनशे एकतीस रुपये मागितला. अरे माने ना, तुमची काय अपेक्षा आहे?
और क्या अपेक्षा करवाओगे? हो तो गया, इतनी भी अपेक्षा क्या होगी?
चारशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, तीनशे एकतीस ने दिलाय का मग आता?
नाही दिला नाही अजून, मागितलं.
मागितला. हो, गाव कोणतं आपलं?
कनेरवाडी.
कनेरवाडीचा माल आहे, तीनशे एकतीस रुपयांनी मागितला लोकलला.
एस के.
ओके, एस के ने मागितलं. ठीक आहे, घ्या खाली करून. माऊली, काय भाव मागितला? सुपर क्वालिटी एकशे आठ आहे का?
हा.
एकशे आठ व्हरायटी.
अरे मान.
अरे मानी, काय मागितलं आज?
आज काय तीनशे साडेतीनशे असे.
तीनशे ते साडेतीनशे पर्यंत लोकलला.
तीनशे पर्यंत, तीनशे लोकल.
ठीक आहे, मग तुमची काय अपेक्षा आज?
आमचं आता एक्सपोर्ट माल आहे आमचं, तर कसं आहे, चारशे साडेचारशे.
आले बाई. लोकल आहे का गुवाहाटी? लोकल का गुवाहाटी?
क्या लोकल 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 चालू तीन सौ रुपये.
क्या रेंज चालू आहे आज? तीनशे रुपये लोकल. गुवाहाटी?
गुवाहाटी चालू साढ़े तीन सौ, एयरपोर्ट चालू चार सौ.
ओके.
आणि ते साडेतीनशे किती जाऊन खाली किती?
अरे खाली का नहीं पता, इधर से जा रहा है, हमें नहीं पता खाली का होना रखते है.
नाही का यायचं कायचं किती द्यायचं?
हाँ बोला, काय लिखो?
एकसष्ट लिखो ना.
तीनशे एक रुपये, तीनशे एक बोला पटकन.
तीनशे एकसष्ट करा.
तीनशे अकरा लावू? हाँ
साठ साठ एक सौ बीस चालीस दो बक्कल आहे.
बोलो जल्दी जाने का.
नाही ना, ठीक ठीक लगाव ना रे भाऊ.
गलत भाव ना जा. तीनशे अकरा पीछे बोला काय लावू?
नाही ना, लाट लावणार ते ना काय नाही.
लाट नहीं
अं, बांगलाला एक्सपोर्टला अरे मानी का?
अरे मग.
ठीक आहे. लोकलला?
लोकलला म्हणते तीनशे एकवीस, तीनशे एकावन्न.
साडेतीनशे पर्यंत लोकल, म्हणजे गुवाहाटीवालीने मागितलं असेल. ठीक आहे, चालेल. साडेतीनशे, तीनशे ते साडेतीनशे चालू आहे लोकलचे.
अजून सुरुवात नाही झाली का?
बरं, एक्सपोर्टला चारशे एकवीसचे देईल.
तीनशे एकतीस.
तीनशे एकतीस रुपये लोकलला. तीनशे एकतीस रुपये लोकल. क्वालिटी आहे, मीडियम साईज, मीडियम ॲव्हरेज येईल. कुठला आपला माल?
चिंचखेड.
किती कुठं चालू आहे आता सध्या?
सतरा कोड.
सतरावा चालू आहे. साईज चांगली मेंटेन केली. व्हरायटी कोणती?
एकशे आठ.
एकशे आठ आहे, म्हणूनच साईज.
पाँच नंबर के लिए पहले का
तीनशे एकतीसने मागितलं ना?
लोकली
एक्सपोर्ट एक्सपोर्ट
एक्सपोर्ट
जे म्हणाल ते का हो?
एक्सपोर्ट समजो, लोकल समजो, जो जो कुठं आले?
अपना लोकल है, लोकल में बताओ.
भाव दिला सगळे का जातील का?
हा, मग इकडे या वरल्यांच्यात लाईनीला
साईज जोरात.
जोडी पन्नास.
मधी मध्यभागी.
काय चालेल याला? काय रेट चालू आहे
अपना हाई लेवल तीन सौ तीस चालीस रुपए
हा, एक नंबरच्या वरल्या.
लोकल का?
लोकल का.
क्या भाव चालू है?
ये वाले माल का?
लोकल लोकल वाला माल नहीं नहीं
ये माल को एक्सपोर्ट माल है, माल देखो ना कैसा है.
अरे, पाँच सौ की पर्ची मिले मेरे को,
कितने की?
हाँ,
पाँच सौ की.
अरे पाँच सौ की पर्ची एक्सपोर्ट वाले भी नहीं दे रहे, चार सौ की पर्ची दे रहा है.
अरे, एक्सपोर्ट नहीं ना, लोकल वाले की पर्ची है.
ये पाँच सौ रुपये लोकल वाला कहाँ दे देगा?
ये माल तो देख लो ना,
पाँच सौ रुपये का माल बिक जाए उधर लोकल वाला देगा.
माल तो देख लो ना.
छह सौ रुपये का माल बिक रहा है, पाँच सौ की इधर वो पर्ची देंगे. ये तो बताओ किधर पैसा बना लेंगे वो.
बोलो याला जाऊन दो.
तीन सौ इक्यावन रुपये लाऊं का खाली होचा भाव.
साढ़े चार सौ रुपये होईल फायनल. माल है.
एवढी रेंज नहीं है रही भैया.
अरे माल वैसा है ना.
हाँ, माल भी वैसा है.
अरे मेरे भाई छह सौ रुपए के माल बिक रहा है अभी साढ़े चार सौ पाँच.
छह सौ नहीं, अभी सुबह मंडी देखा मैंने, आठ सौ नौ सौ दस ग्यारह सौ रुपए उधर ब- ब- बेच रहा है.
कौन सी मंडी है? मैं भी डाल दूंगा उधर माल, बता दो.
अरे होगा क्या यार, तुम इधर ही हमको एड़े
अरे गुजरात भी
नहीं नहीं,
बनाता है रे.
<laughs>
अरे क्या एड़े बनाते हैं, कैसी बातें कर रहा हो तुम?
हाँ. ना, ये गोंडा देख कितने मिल रहा है हमको. हाँ?
गोटे महाग झाली याच्यापेक्षा का?
मग गोंडे माफ झाले ना, की दवाई मार्केट भी नहीं मिल रहा है.
गोल्डे माग झाली. त्यांचा रेट फिक्स आहे, आमचा रेट फिक्स नाही ना.
हाँ, हमारा रेट फिक्स नहीं ना.
याच तासाभरात काय होईल का सांगता नाही येणार.
तीन सौ इक्यावन रुपये लगाऊंगा खाली हो जाए लोकल में, एक्सपोर्ट नहीं है अपना.
काय सांगते नाही.
नवीन चालू झाला प्लॉट.
नवीन अं, तिसरा कोण आहे?
नहीं भैया,
अरे मान ना.
अरे
माल है, माल है.
ठीक.
पाहते असं ना का
काय भाव मागितलं सांगा.
भावच तर आत्ताच आलोय मी.
मीडियम आहे ना?
हम्म.
काल परवा काय भाव दिला होता?
काल अं, तीन परवा तीनशे रुपये दिले.
तीनशे रुपये. ठीक आहे. आजची तीच मंडी परिस्थिती वाटती.
ठीक आहे.
बघू आता. हे बा आले पा चाचा पंजाब. पंजाब ना का हरियाणा?
पंजाब पंजाब पंजाब
चाचाचं काम चांगलं आहे बरं का.
मीडियम माल, मीडियम
मीडियम मीडियम चाचा तर मोठा राहील.
कितनी है?
पैतालीस पचास होते, पचास.
नाही आहे जास्त मीडियम नाही याच्यापेक्षा सेम आहे.
दो सौ पचास. चलो खाली करवा के अभी आते.
साडेतीनशे लावा.
साढ़े तीन सौ. ये गाड़ी खड़ी थी और अभी दो गाड़ी निकली है. तीन सौ इक्कीस रुपये जो स्पोर्ट में आता है ऐसे.
चारशे के ऊपर है एक्सपोर्ट.
हाँ, वो नहीं, अरुण का माल आता है अठारह
ऐसा ऐसा.
हा.
सौ जाली उसके पास ढाई सौ रुपया. हाँ तो आप पर खाली साथ में चलता हूँ.
आता तुम्ही तेच सांग आता तुम्ही तेच सांगणार आहे आता.
<laughs>
यहाँ अपना अपना फोटो भी आएगा अखबार में.
<laughs> अखबार में नहीं आएगा.
हैं? दो सौ पचास लगाओ वीडियो में. हाँ, हमारे सेठ का फिर अपने मेरे पास आएगा.
थोड़ी देर के बाद
वो तुम्हारी सिरदर्दी है, हम अपना हिसाब बताएं.
एकशे आठ तिकडे सगळे एकशे आठचेच प्लॉट आहे का तुमच्याकडे?
आहे बऱ्यापैकी.
याला काय मागितलं मीडियमला?
मीडियम हे मागितले अडीचशे रुपये.
आणि याला पावणे तीनशे रुपये. तुम्ही किती सांगितले द्यायचे?
आम्ही चारशे एक सांगितले त्याचे, त्याचे तीनशे.
ठीक आहे. काल परवा काय भाव गेला होता?
परवाच्या दिवशी सव्वा तीनशे रुपये देतो दुबई.
हा ना, ठीक आहे, चालेल चालेल. आजची तीच मंडी हो जवळपास. काय वाटतं मग प्लॉट कसं काय आता सध्या तुमच्याकडे?
प्लॉट चांगले, आता आठवा तोडा आहे.
आणि याचा
एकच आहे माल.
एकच माल आहे, मीडियम काढला.
अशा पोटी दोन करून आणले, दोन रुपये वाढतील बुवा.
बरं बरं, हा याला चांगला भेटेल थोडाफार मीडियम काढला तर.
शेतकरी याडा.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. नवीनच म्हणजे सातवे आठवे कुठे चालू आहे आता. आणि नंतरच्या परत काही लागवडी चालू होणार?
आता आपल्या भागात तर नाही एवढ्या काही विशेष.
ठीक आहे, याच हा याच स- संपतेला.
हा, याचा.
ओके, चालेल. हा ना, काय भाव मागितलं सांगा आज?
दोनशे एक तीनशे रुपये मागितलं आणि चारशे एकची पावती द्यायली एक्सपोर्टला.
एक्सपोर्टचे किती? तीनशे एक नी लोकलला मागितलं का?
दोनशे एक्क्याऐंशी मागितलं आणि एक्सपोर्टचं चारशे एकची पावती द्यायली.
बरं, व्हरायटी आर्यमान की एकशे आठ?
आर्यमान.
ठीक आहे, चालतंय.
माझा पहिला दिवस त्या हिशोब तुम्हीच करा आता, मी काहीच बोलत नाही.
दुबई का? दुबई काढून आणले का? Dubai quality.
पहिला दिवस.
कुठले काका?
पहिला दिवस.
लोखंडेवाडी.
तुम्हीच लायचं, पहिला दिवस माझा, मी काय सांगा, मला मार्केटची आयडिया नाही ना आता हे सांगा ना. पाचशे रुपये देऊन, पाचशे द्या, पाचशे रुपये चला. अडीचशेचा जमाना गेला ना आता. लोकांना द्या ना तीनशेची अकाउंट.
भाई काय तुम्हाला सांगा.
पाचशे आम्ही पाचशे सांगितलं, काय भाऊ तुला मी भाव करीत असतो पावसाला माहिती.
साडेतीनशे देऊ. बोली- बोली करायची म्हणून.
पावसाला मी कधी भाव करीत पावसाचे?
साडेतीनशे असतं लगेच जा.
मोठा माल आहे, साडेतीनशे. व्हरायटी कोणती?
अरे मान.
आर्यमान. ग्राफ्टिंग आहे का साधी?
साधी.
ठीक. लोखंडेवाडीच एकशे आठ का? काय आर्यमानच. काय भाव मागितलं याला?
आता दोनशे सत्तर मागितलं.
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर ऐंशी.
ठीक आहे. कालचा परवाचा काय भाव दिला?
परवाचा सव्वा दोनशे रुपये दिला.
सव्वा दोनशे. कमी गेला होता का?
हा, मग मीडियम माल होता.
ठीक आहे, चालतंय. आज बरं मागितलं मग दोनशे सत्तर ऐंशी पर्यंत. प्लॉट आवरत आले का आता तिकडे?
प्लॉट अजून दोन चार पुढे होते.
आणि नंतर परत काही नवीन लागवडी?
नवीन लागवड नाही आपलं.
चालू होणार आहे पण नाही?
नाही.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव मागितला?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. कुठला माल दादा आपला? आणि याला काय मागितलं?
याला तीनशे रुपये.
तीनशे रुपये. ठीक.
किती आपा?
आप्पा.
मग करण भाऊ.
काहीच नाही दादा, आराम.
पासष्ट आहे ते अडतीस.
एक्सपोर्ट आहे. बरं, आपण काय एक्सपोर्टचं काम करते नाही, करू लवकरात लवकर. पण लोकांचा भाव काय आहे?
बोला तुम्ही आता, आम्हाला.
बिना बिना गणगण सणासुदीचं किटकिट नाही, काही नाही.
पाचशे. हा हा किटकिट ना. हा हा बोला तुम्ही लावा.
एक मागं केलं नाही, इकडून पुढे करायचं नाही. दोनशे एक्क्याऐंशी रुपये लोकल. रात्री माल जास्त आला होता. आपा हे बघा, आपल्याकडं किटकिटीचं नाही, बाकीच्यांपेक्षा आम्ही दोन दहा वीस रुपये कमी मागतो, पण गाड्या किटकिट करत नाही. साठ जाळ्या ना, साठ जाळ्या ना,
पंच्याण्णव. हा चल तिकडे जाऊन चटचट नाही झाली पाहिजे फक्त एवढंच.
कटकट.
आबा माल येतच सारखं निघाला असा.
आपली कॉलर किती टाईट आहे तुम्हाला वाटतं का कटकट करेल?
हा म्हणजे लय दोन्ही जातो व्यवस्थित चला तिकडे.
एक मिनिट ऐका ना आपा, याच्यात कमी जास्त डोक्याला ताणच हेडेकच नाहीये.
हा बर चला पुढे जा तुमच्या.
चला टाका.
दोनशे एक्क्याऐंशी.
ए चल.
लय टिपका टपका नाही ना आपा?
नाही नाही हे बा असंच आहे माल.
बर,
ए चल ही दोन्ही होती तिथे जाऊन. किती नंबर किती नंबर लाईन?
आपल्याकडं देवरत्न आडत.
हा माहिती.
एक ही भाव बताता हूँ, उससे नीचे पीछे नहीं. मुहूर्त है इसलिए बरोबर. पाँच सौ पाँच सौ एक
पहिलाच कुठं आहे त्यांचा. क्वालिटी बरं का भाऊ.
चार सौ इकतीस रुपये लगाओ जाओ. मैंने भी तुम्हारा भाव भाव बोला जाओ.
माल माल का माल का मोल दो.
माल सोना है, बोलो लाओ चार सौ इकतीस रुपये
मैंने ज्यादा नहीं बता, नहीं मैंने ज्यादा नहीं बताया.
इक्यावन करूं तुम्हारी मर्जी.
पाँच सौ एक लगाता है, पाँच सौ एक
लाव लाव अरे.
चार सौ इक्यावन रुपये डायरेक्ट पलटी हरवी पट्टी का भाव सांगा पटकन.
हे चाचा
पलटी का नाही जोईत घे माल एकच नंबर आहे.
पहिलाच कुठं आहे शिवाय.
तिथं काय विषय.
जाओ घर का खाली भगवान का नाम लेके जाओ. कितने तीस
एकतीस है,
थर्टी वन
पाँच सौ एक रुपया लगाओ. नया माल
लिहिले होते ना पाचशे, जाऊ दे ना, राहू दे.
अरे राहू दे ना पाचशे मोरत मोरत.
पाचशे एक लाव.
पहिलाच कुठं आहे?
पहिला कुठे?
पहिला तोडायला
क्वालिटी
नशिबाने करत भाऊ पण आले इथे.
सहावे का हो?
नशीब जागृत करत भाऊ पण यायला.
हा.
देखो जाओ तुम्हारी मर्जी से.
माल हो आपला
ब्राह्मणगाव
वनसगाव ब्राह्मणगाव. काय भाव मागितला?
त्यांनी मागितला तीनशे एकवीस
तीनशे एकवीस रुपये लोकलला,
लोकलला आणि गुवाहाटीला
गुवाहाटीला. तुम्ही किती सांगितले?
तीनशे एकाहत्तर रुपये जागी एकशे आठ.
ठीक आहे. अरे मानिक एकशे आठ आहे, एकशे आठ व्हरायटी आहे. तीनशे एकवीस पर्यंत मागितलंय. चालतं मित्रांनो, वाजले जवळपास पावणे चार. मंडी परिस्थिती बघितली आपण, दोन लाईनीची दोन आणि इकडं जवळपास आता चौथ्या लाईनीला सुरुवात झाली. बाजारभाव परिस्थिती मित्रांनो कालच्या सारखी चालू आहे. सुपर क्वालिटीचे माल आहे ते तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत चालू आहे. म्हणजे गुवाहाटी जर दर गुवाहाटी आणि सुपर क्वालिटीचे लोकल तीनशे सव्वा तीनशे लोकल आणि तीनशे एकतीस एक्केचाळीस रुपयेपर्यंत गुवाहाटी. आणि बांगलाचे भाव तर मित्रांनो चारशे रुपये चारशे रुपयाचे आहे. ते खाली जाऊन किती होणार ते तुम्हाला माहीतच आहे. आणि मित्रांनो जे मीडियम माल आहे ते अडीचशेपासून तर तीनशेपर्यंत ते चालू आहे लोकल मीडियमचे. त्याच्यापेक्षा जे बारीक माल आहे मित्रांनो, जे जुने माल ते दोनशे ते सव्वा दोनशे अडीचशे रुपयेपर्यंत ते चालू आहे. तुमच्याकडील टोमॅटोच्या बाजारावर परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.